पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. ह्या दुग्ध व्यवसायामध्ये गेली बरीच वर्ष झालं मी या गोठ्यामध्ये काम करत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आलेले अनुभव मी महाराष्ट्रभर देत असतो. आणि माझ्या गो माझ्या ह्या तीस वर्षाच्या अनुभवामध्ये मला जे आलेले जे अनुभव आहेत हे लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं माध्यम म्हणजे माझं यूट्यूब चॅनल. माझ्या चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच असाल तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला लाईक पण करा. तर मित्रांनो, माझ्या मार्गदर्शनाखाली आज एका अशा सुंदर गोठ्याच्या व्हिजिटसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या मार्गदर्शनाखाली हे करणारे गवंडी माझेच आहेत, जे आपल्याला स्ट्रक्चर फॅब्रिकेशनवाले सुद्धा माझेच आहेत आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचा गोठा या ठिकाणी मी उभा केलेला आहे. खूप सुंदर आहे, तुम्हाला नक्की आवडेल. नक्की कमेंटमध्ये मला तुम्ही या ठिकाणी सांगावं. आता मी तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगतो कशा पद्धतीनं आहे. हा गडहिंग्लज तालुक्यामध्ये हा गोठा आहे. मी माझ्या मार्गदर्शनाखाली पेशानं ते डॉक्टर आहेत आणि खूप चांगलं, म्हणजे वय जास्त आहे पण खूप सुंदर शेतीची नाळ त्यांनी सोडलेली नाही. जरी पेशानं जरी डॉक्टर असेल त्यांनी शेती सोडली नाही किंवा शेतीवरचं प्रेम सोडलं नाही, शेतीपूरक दूध व्यवसाय सोडला नाही आणि त्यांना एक आवड म्हणून त्यांनी या ठिकाणी हा गोठा केलेला आहे. आणि त्यांची शेती सुद्धा या ठिकाणी आहे तेरणी या गावामध्ये. तर आपण आता तुम्हाला मी सगळे व्यवस्थित सिस्टम कशी कशी आहे ते हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर मित्रांनो, या ठिकाणी समोरच्या बाजूला जे आहे हे सगळं चाऱ्यासाठी क्षेत्र ठेवलेलं आहे. या ठिकाणी इथं भैयांना रूम्स वगैरे तयार केलेले आहेत, त्यांना राहायची सोय भैयांना सगळी या ठिकाणी तयार केलेली आहे. त्यांचे सगळं किचन कट्टा वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इकडं बघितलं तर इथं भैये जरी राहिले तर चार चार पाच पाच वर्ष राहावं अशा पद्धतीनं त्यांना अशा दोन रूम तयार करून ठेवलेल्या आहेत. त्यांच्या देखरेखीखाली ह्या गोठ्याची सुरुवात. त्याचबरोबर इथं जे सुपरवायझर म्हणून राहणार आहेत त्यांना पण या ठिकाणी रूम केलेला आहे. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी अतिशय सुंदर आणि देखण्या गोठ्याचं बांधकाम किंवा अगदी चांगला निर्णय घेतलेला आहे. तर आता मी सुरुवात करतो. सुरुवातीला हा मशीनचा खोडा आहे. जी जनावर आजारी असतील किंवा एखादं जनावर माझ्यावरती आलं तरी त्यांना वळू दाखवणे किंवा कृत्रिम रेतन करण्यासाठी या ठिकाणी इथं केलं. यांनी टोटल आता ब्रीडिंगवरती काम करणार आहेत. हे <clears throat> मुक्त गोठ्याचा स्पेस आहे. या ठिकाणी आत जाण्यासाठी एंट्री करण्यासाठी जवळजवळ बारा ते चौदा फूट या ठिकाणी हे गेट केलेलं आहे. इथून शेण काढणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. अगदी मुक्त गोठ्यामध्ये बघितला की जबरदस्त या ठिकाणी अंग घासण्यासाठी झाडाचे बुडके त्यांनी लावलेले आहेत आणि सगळ्या म्हशी आनंदाने या ठिकाणी निवांत अगदी रवंत करत बसलेल्या आहेत. पाचटाचा उपयोग केलेला आहे आणि या ठिकाणी कुत्रं वगैरे आत काय येऊ नयेत यासाठी बाहेरच्या बाजूनं या ठिकाणी जाळी लावलेली आहे. अशी जवळजवळ हा शंभर म्हशींचा गोठा या ठिकाणी तयार केलेला आहे. आतल्या बाजूला जी आय पाईपचं अ, त्याला पायपा मारलेल्या आहेत दीड इंची आणि थोडासा गॅप ठेवून बाहेरच्या बाजूला जाळी मारलेली आहे. तर मित्रांनो, एका जनावराला दोनशे स्क्वेअर फीट ह्या हिशोबानं केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं सोलर, सोलरमध्ये असणारे जे लाईट्स आहेत या ठिकाणी बरोबर सहा ते सहा बारा तासामध्ये ऑटोमॅटिक ते चार्ज होतात आणि ते जवळ गेले की तिथं लागून राहतात. त्या पद्धतीनं तुम्ही बघू शकता हे सगळे लाईट्स असे सोलरचे सगळे त्यांनी लावून ठेवलेले आहेत. या ठिकाणी सिंटॅक्सच्या टॉकी तात्पुरत्या या ठिकाणी आपण ती सोय केलेली आहे. इथं सिमेंटचे हौद येणार आहेत, सिमेंटचे पाईपचे हौद येणार आहेत, कारण सिंटॅक्समध्ये पाणी थोडंसं कोमट राहतं, यासाठी त्यांनी तात्पुरतं लवकरात लवकर केलेलं आहे. हे प्रवेश द्वार आहे, गेट आहे. आता आम्ही गोठ्यामध्ये एंट्री करत आहोत. या ठिकाणी समोर हेड टू हेड गोठा आहे. समोरच्या बाजूला इकडं चाऱ्याची कुट्टी केलेली आहे. सुरुवातीला वीस पंचवीस जनावरांच्या पासून सुरुवात केलेली आहे. अतिशय फिटिंग सुद्धा जबरदस्त केलेली आहे. आणि कुट्टी मशीन ठेवून सुका चारा, हिरवा चारा अशा पद्धतीने हे सगळं नियोजन आहे. अगदी मीठ, सोडा, मिनरल मिक्सचर जसं आमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सांगतो त्याच पद्धतीने या ठिकाणी ते करतात. चारा पण आहे, हे पेंड वगैरे सगळ्या व्यवस्थित गोष्टी ठेवलेल्या आहेत. डी लेवल कंपनीचं मशीन सुद्धा यांनी वापरलेलं आहे. म्हणजे हातानं धार काढायची गरजच नाही. आणि भैया जरी इकडं तिकडं कुठं गेला तरी काम थांबता कामा नये असा विचार करून ह्या पासष्ट सत्तर वय असणाऱ्या ह्या दोन्ही दाम्पत्याने या ठिकाणी हे केलेले आहे. हेच ते डॉक्टर साहेब यांनी खूप चांगले काम केलेलं आहे काका. आणि इकडच्या बाजूला आहे त्या काकी. ही सगळी मंडळी अगदी इथं फार्म हाऊसवरती असतात. सेवा केल्यानंतर यांनी हा व्यवस्थित चालू केला. आता आपण चालू करूया माहिती. बघा हो, हे जी आय पाईप आहेत, चार बाय चारच्या केलेल्या आहेत. आणि हे सगळं म्हणजे उंचीला बरोबर सेंटरला बारा फुटाचा सेंटर ठेवलेला आहे आणि उतारती बाजू दहा फुटाला लावलेली आहे. आणि आता हा शंभर मुर्रा मशीनचा गोठा हेड टू हेड केलेला आहे. समोरच्या बाजूला रस्ता. हे अमोल मिस्त्री आहेत, यांनी जवळजवळ महाराष्ट्रभर साडेतीनशे चारशे गोठ्याच्या वरती यांनी पन्नास शंभर मशीनचं गोठ्याचं नियोजन यांनी गाईचं आणि मशीनचं केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर यांचा नंबर सुद्धा मी या ठिकाणी स्क्रीनवरती देतो, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. अतिशय सुंदर आणि अगदी मनापासून या ठिकाणी काम केलेलं आहे. गोठ्यातले लाईट्स बघा आणि किती स्वच्छता आहे बघा. पशुखाद्य सुद्धा झाकून ठेवत असताना त्याच्यावरती, कारण स्वतः डॉक्टर पेशा असल्यामुळे इन्फेक्शन, फंगस वगैरे या सगळ्या गोष्टी त्यांनी अगदी हे केलेलं आहे. आणि जवळच्या जवळ चावी करून म्हणजे कामगाराचं काम कमी व्हावं अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. आता पहिल्यांदा समजून घेऊया हा स्पेस, हा जो रस्ता आहे हा थोडासा सांगायचा झाला तर हा आठ फुटाचा आहे. ही गव्हाण आहे, समोरच्या समोर ही गव्हाण. आता याच्यामध्ये सुद्धा मॉडेल आहेत, ही भिंत सुद्धा बांधायची गरज नाही. समोर समोर ट्रॅक्टरनं सुद्धा या ठिकाणी वैरण आपण टाकू शकतो, अशाही पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आता आपण आत येऊया मिल्किंग पार्लरमध्ये. किती सुंदर आणि किती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लागणारं मेडिसिन वगैरे असतील हे या ठिकाणी ठेवलेले आहेत. दूध संघ, Gokul दूध संघाला दूध जातं. इथं हे <clears throat> या ठिकाणी मोटर फिल्टर होऊन या ठिकाणी पाण्याची सोय सगळ्या गोष्टी आहेत. मिल्किंग मशीन सुद्धा किती स्वच्छता आहे बघा, किती सुंदर या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. हे एस एसचं सुद्धा त्यांनी म्हणजे भांडी ठेवायला सुद्धा त्यांनी किती स्टेनलेस स्टीलचा वापर केलेला आहे. किती गोठ्यातली स्वच्छता आणि एकंदरीत बघितले तर जबरदस्त या ठिकाणी काम झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय तर आता या ठिकाणी ही जी गव्हाण आहे, ही गव्हाणीची जी काय रुंदी आहे ती दोन फूट आहे. पुढच्या बाजूला दोन फूट म्हणजे इकडच्या चारा खातो इकडच्या बाजूला दोन फूट आणि ते अडीच फुटाचं केलेलं आहे. आणि समोरच्या बाजूला ह्या पाईपलाच पुढच्या बाजूला पाईप लावून जनावर गव्हाणीमध्ये जाऊ नयेत म्हणून केलेलं आहे. साडेतीन फुटाचं दोन्ही कडीतलं अंतर आहे, दोन कडीतलं अंतर हे साडेतीन फूट आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी ते नियोजन केलेलं आहे. इथं मिल्किंग पार्लरला ज्या म्हशी येतात त्यांनी व्यवस्थित ते व्हॉल्स वगैरे केलेले आहेत. प्रत्येक वासराला या ठिकाणी समोरच्या बाजूला गव्हाण केलेले आहे आणि त्या गव्हाणीचा सगळा उपयोग हो वासरांच्यासाठी होतो. संख्या जरी कमी असली तरी जबरदस्त या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत का बघायचा, किती सुंदर किती स्वच्छता या ठिकाणी ठेवलेला आहे. आता वीस ते पंचवीस मुर्रा म्हशीचं नियोजन केलेलं आहे. आता ही पूर्ण तुम्हाला ही गोष्ट दाखवतो. आता या ठिकाणी ज्यावेळेला हे हा दोन सेक्शन केलेले आहेत, ज्या वेळेला दुधाची राहणार याच्यामध्ये हे पूर्ण टोटल याच्यामध्ये जवळजवळ चाळीस पन्नास म्हशी बसू शकतात, इतका प्रचंड मोठा गोठा आहे. तिथं पाण्याची सोय केलेली आहे, पाण्याचा चोवीस तास हौद दोन ठेवलेले आहेत. ह्या गव्हाणी सगळ्या व्यवस्थित, सगळ्या स्वच्छता, सगळ्या गोष्टी बघा, समोर काही घाण काडी कचरा पडला नाही. या ठिकाणाहून चालू केल्यानंतर वॉशिंग होऊन जनावर या ठिकाणी येतं आणि पलीकडच्या बाजूला या ठिकाणी इथं मिल्किंगसाठी जातं. या ठिकाणी वासरं सुद्धा त्यांनी मुक्त गोट्यामध्ये सोडलेले आहेत. दुसरी गोष्ट आहे, आता त्यांनी एक भावनिक विषय आहे, त्यांनी एक देशी गाय असावी म्हणून या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. साधी गावरान सुद्धा त्यांची म्हस या ठिकाणी इतकी आनंदात आहे. ते इथं वासरू आहे त्याचं समोरच्या समोर ही वा व्यालेली आहे, ही पण जवळजवळ चार चार पाच पाच लिटर दूध येताना ठेवलेले आहे. भविष्यात मुर्रा म्हशीकडे जायचं आहे आणि गोट्याच्या साईडलाच लागून डिलिव्हरी रूम ही केलेली आहे. ही डिलिव्हरी रूम आहे. जनावर या ठिकाणी इथं चारा खायला इथं बसेल, रात्रीच्या वेळेला कुत्रा वगैरे काहीच येणार नाही. इथं किती सुंदर नियोजन मी या ठिकाणी करून दिलेलं आहे, किती छान. मला खरोखरच म्हणजे एवढं वय त्यांचं असून सुद्धा ते इतकं सुंदर काम करतात. इथं वासरं बाळ इथं जरी थांबली इथं तरी चालतील, एखाद्या म्हशीला जरी आजारी असेल तरी सुद्धा ते यातच ठेवतात. म्हणजे इतकं भारी काम या ठिकाणी ह्याने केलेलं आहे. आता हे करत असताना ह्याचा पहिला आराखडा, कच्चा आराखडा, आता हे लाईटची ट्यूब वगैरे फिटिंग किती इतकं सेफ्टी केलेलं आहे की जबरदस्त स्वच्छता. ह्या गोट्यामध्ये आल्यानंतर एक प्रकारची ऊर्जाच तयार होते आणि हा हळूहळू म्हणजे ह्यांचं असं मत आहे की टप्प्याटप्प्यानं इथं शंभर पर्यंत पोहोचायचं आहे, शंभर पर्यंत. आता त्यांच्याकडे जवळजवळ दहा ते बारा जनावर आहेत, परत ते जनावर वाढवणार आहेत. <clears throat> इकडच्या बाजूला हा सुद्धा मुक्त गोठा इथं तयार आहे, रेडी तयार आहे. आता फक्त हा मुक्त गोठा भरणे एवढंच या ठिकाणी हे काम आहे. आता त्यांनी ते भुसकट वगैरे जे टाकलेलं होतं, म्हणजे भुसा, शेतातला पालापाचोळा सगळ्या मशीनच्या पायामध्ये टाकलेला आहे. तर त्याने अतिशय नीटनेटकं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. एका जनावराला अंदाजे तुम्हाला सांगायला झालं पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च केलेला आहे. फॅन वगैरे काही नाही, इतका प्रशस्त आणि इतका सुपर गोठा केला आहे की बास. प्रत्येक गोष्ट त्यांनी मला या ठिकाणी विचारून केलेली आहे. त्या गोठ्यातलं शेणाची ट्रॉली इथं ठेवलेली आहे. तर रस्ता गोट्याच्या भोवतावर जवळजवळ बारा ते चौदा फुटाचा केलेला आहे. आणि इथून जे निघालेलं जे मुताचं जे पाणी आहे किंवा शेणाचं गोठा धुतलेलं सांडपाणी आहे, ह्या सांडपाण्याचा उपयोग या शेताला जवळपास सहा ते सात एकराला पाणी जावावं असं पण त्यांच्या डोक्यात ते नियोजन आहे. आणि असा सुपर माझ्या मार्गदर्शनाखाली असणारा शंभर मुर्रा म्हशीचा गोठा, एक ब्रीडिंग फार्म असं महाराष्ट्रभर मी उभं करायचं नियोजन केलेलं आहे. आता जवळपास Gokul ला त्यांचं दुधाचं फॅट आणि असं बघितलं तर त्रेसष्ट चौसष्ट रुपयानं आपल्याला त्यांचं दूध जातं. संस्थेचं कमिशन एक रुपये आणि गो Gokul दूध संघाचा बोनस दोन अडीच रुपये असा सगळा केला तर सहासष्ट ते सदुसष्ट रुपयाने या ठिकाणी दूध जातो. तरीसुद्धा मी म्हणतो खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचं त्यांचं नियोजन आहे. तर पशुपालक मित्रांनो, यांनी हे सगळं काम करता करता तिकडच्या बाजूला जो हिरवागार प्लॉट जो दिसतो हा चार ते पाच एकराचा या ठिकाणी तो प्लॉट आहे, तो चाऱ्यासाठी ठेवलेला आहे. सायलेज पण यांनी केलेला आहे. आणि हे इतकं नीट नेटकं आणि सुंदर गोठ्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर पशुपालक मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याला गोठ्याचं व्यवस्थापन असायला पाहिजे. गोठ्यातली स्वच्छता असू देत, गोठ्यातल्या जनावरांचं नियोजन असू देत, जनावराला पोटभर चारा असू देत किंवा मुख्य जनावरांची सेवा असू देत, असं हे डॉक्टर साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हे जोपासायचा प्रयत्न केलेला आहे. शेतीची नाळ किती जरी शिक्षण मोठं असलं, किती वर्ष सेवेमध्ये गेली, पण डॉक्टर साहेबांनी अजिबात म्हणजे ते प्रेम किंवा ती माया किंवा ती ओढ यांनी सोडली नाहीत. मुर्रा म्हशी सुद्धा किती आनंदानं या ठिकाणी फिरत आहेत आणि इथं दूध सुद्धा या ठिकाणी जनावरांचं वाढलेलं आहे. अगोदर ही जनावर बांधून होते आणि त्यांनी साध्या पद्धतीनं गोठा होता आणि योगायोगानं आमची ओळख झाली आणि माझ्या मार्गदर्शनाखाली आज हा आता सध्या दहा पंधरा मशीनचा गोठा आहे आणि आणखीन जवळजवळ याच्यामध्ये आपल्याला पन्नास शंभर मशीनचा गोठ्यापर्यंत जायचं आहे, पण टप्प्याटप्प्याने या ठिकाणी जायचं आहे. अशाही पद्धतीचं आमचं सगळं नियोजन ठरलेलं आहे. तर पशुपालक मित्रांनो, अशाच गोठ्याची जर तुम्हाला कोणाला गोठा बांधायचा असेल तर निश्चितपणानं जरूर कॉन्टॅक्ट करा. खूप सुंदर सगळ्या डिझाईन तयार आहेत, खूप सुंदर या ठिकाणी काम तयार आहे. तर तुम्ही खालील दिलेल्या नंबरवरती सुद्धा तुम्ही या ठिकाणी त्या अमोल लोहार म्हणून आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला हे सगळं काम या ठिकाणी करून आणि विश्वासानं करून या ठिकाणी मिळेल. एक आदर्श गोठ्याची भेट किंवा आदर्श गोठा का असतो, किती हवेशीर गोठा, इतकं सुंदर वातावरण आहे. आता ही मस्त बघा, एक खांब आहे, त्या खांबाला किती चांगल्या पद्धतीनं घासतं मसाज, ह्याला ह्याला नैसर्गिक मसाज, ह्याची मजा शंभर टक्के आपल्याला जंगलामध्येच त्या जनावराला मिळणार आहे. ती द्यायचा प्रयत्न ह्या दाम्पत्याने किंवा या नवरा बायकोनी केलेला आहे आणि हा एक छंद जोपासायचा आणि शेती पूरक हा व्यवसाय जपा म्हणजे जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. खरोखर अशाच पद्धतीनं जर अशी लोकं जर येत असतील तर निश्चितपणानं आपल्याला पुढे जाण्यासाठी आणि तरुणांना एक एक आदर्श म्हणावं लागेल आणि अशा पद्धतीचंच आपण या ठिकाणी सर्वांनी काम करायचं आहे, आदर्श काम करायचं आहे, चांगलं काम करायचं आहे. त्या जनावरांना गव्हाचं बुसकट आणि त्याचबरोबर सुक्या चाऱ्यामध्ये ज्वारीची कुट्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं जिथं खरोखरच अडचण येते ती म्हणजे सायलेज. या ठिकाणी किती सुंदर नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. हे सायलेज कुठल्या मक्याचं केलेलं आहे, मक्याचं सुद्धा सायलेज किती सुंदर वास या ठिकाणी येतो. तर चाऱ्यापासून, कारण यांचं वय बघितलं तर पासष्ट सत्तर वयाच्या दरम्यान आहेत, पण ह्या वयाला कुठं त्रास होणे यासाठी यांनी केलेलं नियोजन. प्रत्येक मुर्रा म्हशीला प्रत्येक मुर्रा म्हशीला सकाळी चार पाच किलो, संध्याकाळी चार पाच किलो अशा पद्धतीचं सायलेज आणि त्याचबरोबर वाळलेलं भुसकट एक दोन तीन किलो आणि पशुखाद्य जर दिलं तर निश्चितपणानं तीस का चाळीस का पन्नास म्हशींचा गोठा केला तरी हरकत नाही. अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करायचा प्रयत्न डॉक्टर साहेबांनी केलेला आहे. अतिशय नीटनेटकं या ठिकाणी आपल्याच मशीननं या ठिकाणी सायलेजच्या बॅगा भरलेल्या आहेत, एक एक टनाच्या बॅगा भरलेल्या आहेत. पण एकंदरीत विचार केला तर आता तुमच्या कमेंट कशा येणार, पैसे असतील भरपूर असतील, अहो पैसा नाही, याला आवड लागते आणि याला एक कंपनीसारखा विचार करावा लागतो. एक सुंदर असं म्हणजे भविष्यात दुग्ध व्यवसाय पुढे घेऊन जाण्यासाठी ह्या संकल्पना अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर हे सगळं विषय डोक्यात घेऊन तरुणांनी ह्या दूध व्यवसायामध्ये यायचं. जर वयाच्या सत्तराव्या वर्षी जर अशा पद्धतीचं काम होत असेल तर तुमचं आमचं वय काय अडचण आहे, काय ह्या वयामध्ये आपण करू शकत नाही, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर पशुपालक मित्रांनो, हा व्हिडिओ बघता बघता ज्यांनी शेतीचा छंद जोपासला, बरीच वर्ष आयुष्यातली माणसाच्या सेवेसाठी, स्त्रियांच्या सेवेसाठी ज्यांनी दिलं, ज्यांनी हजारो प्राण वाचवलेत किंवा चांगली सेवा केली आणि सेवा झाल्यानंतर सुद्धा शेतीला सोडायचं नाही, शेतीपूरक दूध व्यवसायाबरोबर राहायचं आणि आपली असणारी जी काय वडिलोपार्जित शेती आहे ती चांगल्या पद्धतीनं जपायची आणि एक सेंद्रिय शेती तयार करायची. यांच्याकडे बघितलं तर केळी पण लावलेली आहे, नारळाची झाड आहेत, सागाची झाड आहेत, हे सगळं म्हणजे थोडक्यात निसर्गावरती प्रेम आहे तर आहेच, त्याचबरोबर मुख्य जनावरांची सुद्धा सेवा करायचं त्यांच्या हातून हे काम होत आहे. तर अशा ह्या डॉक्टर साहेबांना आणि आमच्या काकींना, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा अजून एक मुद्दा राहिला की एवढी सगळी प्रॉपर्टी असताना, एवढ्या सगळ्या गोष्टी असताना याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली, मग ते त्यावेळेला जी माणसं म्हणजे मदतीसाठी राहायचीत किंवा मदत करण्यासाठी, शेती बघण्यासाठी राहायचीत, तर आजच्या तीन पिढ्या, हा मुस्लिम समाजाचा हा मुलगा आहे, पण अगदी घरच्यासारखा म्हणजे अगदी मुलासारखं त्यांनी त्या ठिकाणी त्यांची जपणूक, ती तीन पिढ्या म्हणजे त्यांचे आजोबा यांच्याकडे अगोदर ते काम करायचे, त्यांनी केलं. त्याचबरोबर त्यांचे वडील पण या ठिकाणी शेती वगैरे बघतात, त्यांची मम्मी या ठिकाणी बघतात. आता आसिफ सुद्धा या चौथी पिढी या ठिकाणी हे यांनी हे केलेलं आहे. आता आसिफ सुद्धा या ठिकाणी हा डेअरी फार्म हा फक्त मालक म्हणून राहणार काका काकी, पण आसिफच आता सध्या याचा बघायला झालं तर मालक. हा मुलगा खूप माझा पहिला ट्रेनिंग घेतला आणि यांना ह्या जनावरांचं गोठ्याचं सगळं व्यवस्थापन करणार आहे. तर ह्या अशा या देसाई परिवाराला खूप खूप लाख लाख शुभेच्छा. त्यांचं खूप चांगलं आयुष्य, उर्वरित आयुष्य त्यांचं खूप जास्त जनावरांचा खूप आशीर्वाद लागू दे त्यांना. अशा पद्धतीचे आपण सर्वजण त्यांना अगदी शुभ आशीर्वाद देऊया, त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तर पशुपालक मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ जरूर कळवा. आणि अशाच पद्धतीने माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी विकणारा राज्य आणि माझा महाराष्ट्र म्हणजे गायी विकणारा राज्य, आणि माझ्या महाराष्ट्राला ब्रिडिंगमध्ये पुढे घेऊन जायचं असेल तर खूप चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.